नमस्कार सगळ्यांना. सुवर्ण काळातील हिंदी फिल्म संगीतातल्या गाण्यांच्या आठवणी आपण करीत आहोत. या उपक्रमामध्ये आज 60च्या दशकातील दुनिया या शब्दावरची काय गाण्याच्या आठवणी करूया. या दुनिया शब्दातून गीतकारांनी इतके भावार्थ उलगडून दाखवलेले आहेत की प्रेमिकांची दुनिया वेगळी, सामान्य माणसांची दुनिया वेगळी आणि दुनियेबद्दलचं एक तत्त्वचिंतनात्मक अशी शेकडो गाणी आपल्याला दुनिया शब्दावरची या सुवर्णकाळातील चित्रपटात हमखासपणे मिळतात. तर त्यावरूनच सुचलं की आपण आज प्यार वालों की दुनियामध्ये डोकावून पाहावं आणि त्यांच्या मनामध्ये दुनियाबद्दल काय असतं याची एक झलक आपण काही गाण्यामधून आठवण करूया. 1965चा देवर नावाचा सिनेमा ब्लॅक अँड व्हाईट होता. धर्मेंद्र, शर्मिला टागोर, देवेन वर्मा सहाय्यक अभिनेता, शशिकला हे कलाकार यात होते. संगीतकार रोशन आणि या सिनेमातली सगळी गाणी गाजली. गीतकार आनंद बक्षी, लता मंगेशकर आणि मुकेश यांच्या आवाजात आणि रफी साहेबांच्या आवाजात गाणी या देवरमधली होती. तर यातलं लता मंगेशकर यांचं अतिशय लोकप्रिय झालेलं हे गीत देवरमधलं, दुनिया में ऐसा कहाँ सब का नसीब है, दुनिया में ऐसा कहाँ सब का नसीब है, कोई कोई अपने पिया के करीब है, दुनिया में ऐसा कहाँ सब का नसीब है. आम्ही शाळेच्या दिवसात हैदराबादला असताना हा चित्रपट हैदराबादच्या अशोक टॉकीजमध्ये आणि सिकंदराबादच्या नटराज टॉकीजमध्ये लागल्याचं आठवतं आणि तिथेच हा सिनेमा हैदराबादला पाहिलेला शाळेच्या मॅट्रिकच्या वर्षामधला. तसंच एक सिनेमा 1965चाच बहु बेगम, गीतकार साहिर लुधियानवी, संगीतकार रोशन आणि हा ऐतिहासिक पार्श्वभूमीचा नवाबी सिनेमा म्हणून, ज्यात अशोक कुमार, प्रदीप कुमार, मीना कुमारी हे कलाकार होते आणि लता मंगेशकरचं यातलं गाणं खूप गाजलेलं आहे. दुनिया करे सवाल तो हम क्या जवाब दे, दुनिया करे सवाल तो हम क्या जवाब दे, तुम कौन हो ख्याल तो हम क्या जवाब दे. साहिर लुधियानवींचे शब्द, पूर्ण गाणं अतिशय आशयपूर्ण आहे. यानंतरचा राष्ट्रीय पुरस्कार विजेता 60च्या दशकातील ब्लॅक अँड व्हाईट सरस्वती चंद्र, नूतन आणि मनीष नावाचा एक नवोदित अभिनेता होता. पण कल्याणजी आनंदजी आणि इंदिवर यांच्या गाण्यांनी हा चित्रपट आणि नूतनच्या अभिनयाने सरस्वतीचंद्र एक श्रेष्ठ दर्जाचा सिनेमा समजला जातो आजही. यातलं लता मंगेशकरांच्या आवाजातलं हे गीत अतिशय आशयपूर्ण आहे. दुनिया या संदर्भातलं एक आपलं माणसाचं नातं दाखवणारं. तर पडद्यावर नूतन आणि हा नवोदित कलाकार मनीष नावाचा नायक. तर या गाण्याच्या ओळी, छोड़ दे सारी दुनिया किसी के लिए, ये मुनासिब नहीं आदमी के लिए, छोड़ दे सारी दुनिया किसी के लिए, ये मुनासिब नहीं आदमी के लिए, प्यार से भी ज़रूरी कई काम है, प्यार सब कुछ नहीं जिंदगी के लिए, छोड़ दे सारी दुनिया किसी के लिए. असं हे प्रेमीजनांच्या भावविश्वातील दुनिया असते. यानंतरचं शम्मी कपूर, शर्मिला टागोर यांचा शक्ती सामंत निर्मित सुपरहिट म्युझिकल काश्मीर की कली. पडद्यावर शम्मी कपूरचं गाणं मोहम्मद रफींच्या आवाजात, OP Nayyar आणि SH Bihari यांचे गाणी या सिनेमात होती. है दुनिया उसी की, ज़माना उसी का, मोहब्बत में जो गया हो किसी का, है दुनिया उसी की, ज़माना उसी का, मोहब्बत में जो गया हो किसी का. तर असा एक दुनियाचा हा एक वेगळा पैलू. आणि पारसमणी लक्ष्मीकांत प्यारेलाल यांचा पहिलाच चित्रपट मानला जातो आणि या सिनेमाने, त्यातल्या गाण्याने इतका आपल्या रसिकांचा प्रतिसाद मिळाला की हा तसा सी ग्रेड दर्जाचा किंवा बी ग्रेड म्हणा, असा हा बी ग्रेड पारसमणी सुपरहिट ठरला यातील गाण्यामुळे. आजही यातली सगळीचे सगळी गाणी ऐकली जातात आणि हा सिनेमा पण पाहिला जातो. यामध्ये महिपाल आणि गीतांजली ही साऊथ ॲक्ट्रेस होती. तर यातलं हे बर्थडे सॉन्ग खूपच लोकप्रिय आहे, रफी साहेबांच्या आवाजातलं दुनियाचा रेफरन्स. रोशन तुम्ही से दुनिया, रौनक तुम्ही जहाँ की, रोशन तुम्ही से दुनिया, रौनक तुम्ही जहाँ की, फूलों में पलने वाली रानी हो गुलसिता की, सलामत रहो, सलामत रहो है, सलामत रहो. इंदीवर यांचं हे अतिशय सुरेख गाणं आणि शास्त्रीय राग सुरावटीचं लक्ष्मीकांत प्यारेलाल यांचं संगीत, हे गाणं आजही सुपरहिट आहे. यानंतरचं या 60च्या दशकातील एक म्युझिकल पिक्चर राजा राणी मारामारीचा असलेला तलवारबाजीचा, यातही महिपाल हिरो होता आणि नायिका श्यामा. चित्रपटाचं नाव जबक, टेक्निकलर पिक्चर होता. यातली सगळीची सगळी गाणी गाजली आणि विशेषतः हे ड्युएट लता मंगेशकर आणि मोहम्मद रफी यांच्या आवाजातलं, याच्यातही दुनिया आहे. तेरी दुनिया से दूर चले हो के मजबूर हमें याद रखना, तेरी दुनिया से दूर चले हो के मजबूर हमें याद रखना. लताजींच्या ओळी, जाओ कहीं भी सनम तुम्हें इतनी कसम हमें याद रखना, ओ तेरी दुनिया से दूर. तर असं हे आजच्या पहिल्या भागामध्ये आपण दुनिया शब्दावरची प्रेमी दिलवालों की किंवा प्यारवालों की दुनियाचं एक रंग पाहिला आणि याचे अजून बरेच एपिसोड होऊ शकतात. बघूया कसे कसे गाणे आपल्याला शोधून सापडतात आणि आठवतात ते. ते जबकचं संगीतकार चित्रगुप्त होते, अतिशय गोड संगीत दिलं त्यांनी. एपिसोड कसा वाटला जरूर प्रतिसाद द्या, चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांनाही सांगा. स्वर शुभेच्छा. नमस्कार.